नमस्कार, स्वागत आहे आपले vstoryinsights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कविता, पाणी पाणी. वर कोऱ्या आभाळाची भट्टी तापली तापली, खाली लेकरांची माय वारा पदराने घाली. वाऱ्याखाली कसे बसे उभे रोप जवारीचे, एक मलूल पोपटी दोन सुकल्या पात्यांचे. उभी कोणाच्या दारात रांग भुकेल्या बाळांची, थाळा वागडा घेऊन अशी तिष्ठत केव्हाची. पोरक्या या अर्भकांना एक पाणी का मिळेना, उभ्या डोळ्यामध्ये थेंब तो का सुकून जाईना. अशी ही कवी इंदिरा संत यांची कविता. इंदिरा संत मेंदी, शेला, मृगजळ, गर्भरेशीम इत्यादी कविता संग्रह आणि श्यामली व गदली इत्यादी त्यांचे कविता संग्रह होत. प्रस्तुत कविता गर्भरेशीम या संग्रहातून घेतलेली आहे. दारिद्र्य आणि सामाजिक विषमता यापायी आई आणि मुलांची होणारी होरपळ हा या कवितेचा विषय आहे. कवितेत भावनांची आर्तता आणि कोवळीकता जाणवते. ही कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.